नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता टप्प्यात येत आहेत. चार सहा महिन्यांनी निवडणुका होणार. मोठ्या निवडणुका संपल्या, आता जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका समोर आहेत. मोठ्या निवडणुका नाहीत म्हणून राजकारण ताप शांत झालंय, तापलेलं नाही वगैरे अशातला भाग नाही. राजकारण आहे आपल्या जागी. आणि manoj jarange patil Maratha आंदोलक हे अजून ऍक्टिव्ह आहेत, ऍक्टिव्ह मोडवर आहेत जरांगे पाटील. जरांगे पाटील आज पुणे भागात होते. जरांगे पाटलांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं की ठाकरेंनी, ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे या निवडणुकीत, म्हणजे आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणूक, खास करून मुंबईची निवडणूक, कारण मुंबईची निवडणूक एकीकडे आणि बाकी निवडणूक आहे, खरी हाणामारी होणार आहे ती मुंबईसाठी होणार आहे. मुंबई महापालिका कोणाची, मुंबईचा महापौर कोण? भाजपने आता पण या निवडणुकीत लक्ष घातलं नव्हतं. यावेळी देवेंद्र फडणवीस पूर्ण ताकदीने भिडले आहेत. यावेळी भाजपला मुंबईचा महापौर भाजपचा पाहिजे. त्यामुळे मुंबईची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची, अतिशय चुरशीची, अटीतटीची होणार आहे. म्हणजे महाराष्ट्राने कधी पाहिलं नसेल, मुंबईने कधी पाहिलं नसेल अशी ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे निवडणूक मुंबईची असली तरी साऱ्यांचं लक्ष मुंबईकडे आहे. मुंबईत काय होत आहे? मराठा आंदोलक, मराठा आंदोलनासाठी जीवाची बाजी लावणारे जरांगे पाटील गेल्या दोन अडीच वर्षापासून मैदानात आहेत. आता तर ते मुंबईत मोर्चा नेत आहेत. एकोणीस ऑगस्टला आझाद मैदानावर जरांगे पाटलांचा मोर्चा जातोय. जरांगे पाटलांनी या मोर्चासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. याआधी त्यांनी मुंबईत धडक दिली होती, त्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री आहेत. जरांगे पाटील म्हणाले की या यावेळचा आपला मोर्चा हा मागील मोर्चापेक्षा पाचपट मोठा असेल, पाचपट मोठा असेल.
यावेळी त्यांनी थोडा मार्गही थोडा बदल केला आहे की शिवनेरीवर नतमस्तक होऊन जात आहेत मोर्चेकरी, माळशेज घाटमार्गे मोर्चा निघेल. म्हणजे जरांगे पाटील मुंबईच्या या मोर्चासाठी यावेळेला बारीक सारीक तपशील लक्षात ठेवून वागत आहेत, कारण हा मुद्दा, हा मोर्चा यावेळी त्यांच्या प्रतिष्ठेचा आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण पाहिजे. कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांना प्रमाणपत्र सुरुवातीला दिल्या गेली, पण आज सध्या ते स्लो झालं आहे, म्हणजे मंद गतीने सुरू आहे असा असा आरोप आहे. यावेळी जरांगे पाटील एवढा लाखा लाखाने मराठा समाज तिथे मुंबईत घेऊन जात आहेत. मुंबईत आधीच माणसांची गर्दी आहे, मुंगीला सुद्धा चालायला जागा नाही मुंबईत, तिथे हा मराठा महासागर तिथे पोहोचतोय. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर आणि बाकी सर्व सर्वच म्हणजे सर्वच प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पण यावेळेला समाजाचा प्रश्न आहे, समाजाच्या मागण्या आहेत, पेंडिंग आहेत, सरकार हो म्हणताय पण प्रत्यक्षात हालचाल होत नाही आहे. त्यामुळे हा समाज अखेरची धडक देतोय मुंबईत आणि जरांगे पाटलांमागे पूर्ण मराठा समाज एकवटला आहे. नाहीतर अनेक वेळा असं होते की दोन अडीच वर्षापासून जरांगे पाटील लढतायत, अशा वेळा आंदोलनामध्ये फुटपाट होते, पण यावेळा समाज पूर्णपणे एक संघपणे एक जिन्सी जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. जरांगे म्हणतील ती पूर्व दिशा. यावेळी हे मराठा वादळ मुंबईवर चालून चाल करून येत आहे. अर्थात मोर्चा मोर्चा जरी लाखोंचा असेल तरी शांतता पूर्ण राहणार आहे आणि मराठा समाजाच्या मोर्चाचं ते वैशिष्ट्य आहे की हा मोर्चा नेहमी यांचा शांततेत राहिला आहे. यावेळी मराठा समाजाने मूक मोर्चे काढले, तेही अतिशय शांततेत, एक काही गडबड नाही, काही पोलिसांना टेन्शन नाही, काही नाही. समाजाने जे ठरवलं आहे ते त्या हिशोबानेच हा समाज मोर्चा जाईल यावेळी. त्यामुळे प्रश्न हा मुंबईचा आहे. गेल्या वेळा एकनाथ शिंदे होते, शिंदे स्वतः मराठा आहेत, ते शिंदे मोर्चाला सामोरे गेले होते, त्यामुळे मोर्चा मुंबईत न येताच वेशीवरून परतला होता. मागणी मान्य झाली या आनंदात. पण यावेळेला चित्र वेगळं आहे. यावेळेला मुख्यमंत्री फडणवीस आहेत, त्यामुळे फडणवीस या मोर्चाचं कसं स्वागत करतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहणार आहे. सध्या बर्निंग टॉपिक आहे, ज्वलंत विषय आहे तो म्हणजे दोन ठाकरे बंधू आणि त्यांची एकी. म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येतात का? मुंबईची निवडणूक आहे महापालिकेची, ती एकत्र लढतायत का? की उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळं लढेल आणि राज ठाकरेंची मनसे वेगळे लढेल. दोन भावांनी एकत्र यावं यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत आणि मराठीच्या मुद्द्यावर हे दोघं भाऊ आले नागपुरात, आले मुंबईत एकत्र. आता त्याचं एक्सटेन्शन व्हावं म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर आले, आता राजकारणात निवडणुकीच्या आघाडीवर या दोघांमध्ये युती व्हावी यासाठी म्हणजे सर्वांची मराठा समाजाची म्हणजे सर्वांची तशी इच्छा आहे. खुद्द जरांगे पाटलांनी तशी इच्छा बोलून दाखवली. जरांगे म्हणाले मुंबईत पाहिजे तर ठाकरेच पाहिजे, अशी जुनी म्हण आहे. जुनी म्हण आहे की ठाक मुंबईत पाहिजे तर ठाकरेच पाहिजे. त्यामुळे दोन हे दोन भाऊ एकत्र आले निवडणुकीसाठी तर आमचं पोट दुखायचं काही कुणाचं पोट दुखायचं कारण नाही. दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. वेगळे लढले तर पडतात, एकत्र येऊन पडू द्या असं ठाकरे म्हणाले. लोकांची इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं आव्हानही जरांगे पाटलांनी केलंय. जरांगे पाटील आज केवळ मराठा समाजाचा नेता नाही आहे, मराठा आंदोलक नाही आहे, केवळ तेवढीच ओळख नाही त्यांची, एक एक योद्धा म्हणून जरांगे पाटलांची आज ओळख आहे. त्यामुळे त्यांनी जे मत व्यक्त केलं आहे की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. आता हे दोन भाऊ जरांगे पाटलांचं मत किती सिरियसली घेतात ते पाहायचं आपण. कॉमेंट करा. नमस्कार.